अहमदनगर पोलीस भरती 2024मध्ये विचारलेला प्रश्न आहे. एका थैलीत 1 रुपया 50 पैसे व 25 पैसे यांची 5, 6, 8 या प्रमाणात नाणी आहेत. जर त्यांची एकूण किंमत 420 रुपये असेल तर 50 पैशांची किती नाणी आहेत असा प्रश्न विचारलेला आहे. बघा, तुम्हाला जे काही दिलेलं आहे पहिले लिहून घेऊ की रुपया, समजा जे काही रुपयात दिलेलं आहे त्यांचं प्रमाण म्हणजे कोणती नाणी आहे ते पहिले लिहून घेऊ. नाणी रुपयाला मी 1 रुपया लिहितो, 50 पैशाला 0.50 पैसे आणि 25 पैशाला 0.25 पैसे. किंवा तुम्ही ह्याला कसं वापरू शकता, 1 वापरला तिथे 1/2 आणि इथे 1/4, असं कोणताही हा किंवा हा ह्या दोन्हीपैकी कुठलाही एक रेशो इथे वापरू शकता. ठीक आहे, तुम्हाला जो योग्य वाटेल तो वापरा. मी इथे लिहिले नाणी कशाची आहे, 1, 0.50 आणि 0.25. आणि त्यानंतर त्यांचं प्रमाण कशामध्ये आहे, तर कसे प्रमाणात नाणी आहेत, प्रमाणात नाणी आहेत कशा आहेत, तर 5, 6, 8 या प्रमाणात आहे. जर 1 रुपयाची 5 नाणी घेतली तर किती रुपये बनतील, तर किती रुपये बनतील, तर 1 गुणिला 5 म्हणजे 5 रुपये बनतील. 6 नाणी घेतले 50 पैशाचे तर किती रुपये बनतील, 6 गुणिला 0.5 म्हणजे 5 सक 30, 30 पैसे. आणि तसंच 25 पैशाची 8 नाणी घेतली तर 25 गुणिला 8 म्हणजेच 200 होईल. आणि हा 2 पॉईंट नंतर 0 आहे म्हणून पॉईंट इथे लागेल, म्हणजेच इथे 2.00 म्हणू शकता तुम्ही. तर एकूण रुपये किती झाले बघा, 5 3 2 ह्या प्रमाणात काय असणार आहे, रुपये असणार आहे. 5 2 3 या प्रमाणात रुपये असणार आहे की 1 रुपयाचे 5 रुपये असतील, 50 पैशांचे 3 रुपये असतील आणि 25 पैशांचे 2 रुपये असतील. तर असे एकंदरीत किती रुपये असतील, 5 आणि 3, 8 आणि 2, 10 रुपये असतील. पण गणितात दिलंय की 10 रुपये नसून किती रुपये आहेत, 420 रुपये आहेत. तर एका युनिटची व्हॅल्यू काढूया, तर हा शून्य हा शून्य घटेल, तर एका युनिटची व्हॅल्यू येईल 42. आता हे जे 42 आलेलं आहे एका युनिटची व्हॅल्यू, ते डायरेक्ट तुम्हाला कॉईन किती प्रमाणात आहे त्याच्यामध्ये डायरेक्ट जरी ठेवलं तरी तुम्हाला उत्तर येणार आहे. म्हणजेच किती, तर 50 पैशाचे किती कॉईन होते, तर 6 प्रमाणात होते, तर 6 गुणिला 42 हेच आपलं काय असणार आहे, उत्तर असणार आहे. 6 गुणिला 42, तर सैन दोन्ही 12, हातचाला 1, सैन चौक 24 आणि 25 म्हणजे 252 हे काय असणार आहे, त्यामध्ये 50 पैशांची नाणी असणार आहे. आणि हीच त्याची मेथड आहे. बघा, तुम्हाला काही डाऊट्स असतील गणिताचे तुम्हाला डाऊट्स पाठवायचे असतील तर माझा एक टेलिग्राम ग्रुप आहे. हा टेलिग्राम ग्रुपवरती तुम्ही तुमचे डाऊट्स मला पाठवू शकता. हा QR code scan करा. या QR code scan केल्यावरती तुम्ही त्या ग्रुपवरती रिडायरेक्ट व्हाल आणि तिथे तुम्ही तुमचे डाऊट्स मला पाठवू शकता. त्यानंतर ज्यांना 59 रुपयाची मेंबरशिप हवी असेल त्यांना कोणते कोणते व्हिडिओज बघायला भेटतील तर ते बघण्यासाठी हा QR code scan करा. त्यामध्ये तुम्हाला जाणवेल की कोणते कोणते व्हिडिओज तुम्हाला फुल चॅप्टर वाईज व्हिडिओज तिथे अवेलेबल आहेत. धन्यवाद.